संत एकनाथ महाराष्ट्रातील महान संतांपैकी एक होते. ते अतिशय दयाळू, करुणामयी आणि भक्तिपूर्ण जीवन जगत होते. एकदा असं झालं की संत एकनाथ गंगेवर स्नान करून परत येत होते. वाटेत त्यांना एक आजारी, जखमी आणि उपाशी गाढव पडलेलं दिसलं. संत एकनाथांना त्या गाढवाची अवस्था पाहून फार दया आली. लोकांनी सांगितलं, "महाराज, हे तर एक घाणेरडं जनावर आहे, ते तसंच सोडून द्या." पण एकनाथ म्हणाले, "ज्यात प्राण आहे त्यात भगवान आहेत." ते गाढव आपल्या खांद्यावर उचलून घरी घेऊन गेले. त्याची सेवा केली, त्याच्या जखमा साफ केल्या, त्याला अन्न दिलं आणि अनेक दिवस त्याची काळजी घेतली. लोकांनी त्यांची चेष्टा केली, पण संत एकनाथ फक्त हसत राहिले. काही दिवसांनी ते गाढव बरं झालं आणि जंगलात निघून गेलं. त्याच रात्री संत एकनाथांना स्वप्नात भगवान पांडुरंग म्हणजेच विठोबा दर्शन देऊन म्हणाले, "एकनाथा, आज तू माझी खरी सेवा केलीस. मीच त्या गाढवाच्या रूपात तुझी परीक्षा घेण्यासाठी आलो होतो." संत एकनाथांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांनी हात जोडून नम्रपणे उत्तर दिलं, "प्रभू, जोपर्यंत हे जीवन आहे तोपर्यंत प्रत्येक जीवात तुला पाहीन."
ही कथा आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच भक्तिपूर्ण कथेसह. जय हरी विठ्ठल.